नवी मुंबईमध्ये पहाटेपासूनच पावसाचा जोर वाढलेला आहे. गेल्या 24 तासांमध्ये 185 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर नवी मुंबईमध्ये देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. 185 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
नवी मुंबईत पहाटेपासूनच पावसाने जोर धरलेला आपल्याला पाहायला दिसत आहोत. आपण सध्या नवी मुंबईमधील वाशी या शहरामध्ये आहोत, जिथे आपण बघतोय सकाळच्या वेळी रस्त्यावरती वाहनांची वर्दळ दिसत आहे. एकंदरीतच रात्रभरामध्ये जो पाऊस पडलेला आहे तो 80 मिलीमीटर पावसाची नोंद नवी मुंबई महानगरपालिकेने केलेली दिसून येत आहे. या पावसामुळे जो आहे का 2 दिवस झाला हा सतत पाऊस पडत आहे, त्यामुळे शहरातलं जे वातावरण आहे ते थंड पडलेलं आहे. आज नवी मुंबई महानगरपालिकेने देखील महाविद्यालय तसेच शाळा यांना सुट्ट्या जाहीर केलेल्या आहेत. त्यामुळे जे आहे मुलांना काहीसा दिलासा मिळालेला आहे, परंतु कामावर जाणारे चाकरमानी जे आहेत त्यांना मात्र आपल्या कामावर जाण्यासाठी भर पावसामध्येच आपल्या भिजत कामाचं ठिकाण गाठावं लागताना आपल्याला दिसून येत आहे. एकंदरीतच शहरात जी वर्दळ आपल्याला आहे ती संथगतीने सुरू झालेला आपल्याला दिसून येत आहे. परंतु सायन पनवेल महामार्ग असेल किंवा ठाणे बेलापूर मार्ग असेल तिथे देखील संथगतीनेच वाहतूक ही सुरू आहे. शहरात सध्या तरी कुठेतरी पाणी साचलेलं नाहीये, काही वृक्ष उन्मळण्याच्या घटना देखील घडलेल्या आहेत, परंतु नवी मुंबई महानगरपालिकेचे जे आपत्ती व्यवस्थापन विभाग आहे ते कार्यान्वित असल्यामुळे तात्काळ अशा घटना जर झाल्या, वॉटर लॉगिंग झालं किंवा झाड पडलं तर तात्काळ ते हटवण्याचं काम करत आहेत. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.
Zee 24 Taas.